म्हणून काय म्हणायचं बघा विषय. आता इथे इथे गाताना पण बुवा दोघे होते की नाही सर्वांनी बघितला. तर हा माझा पण दोन माणसांचा विषय आहे. बुवा विषय असा आहे, लवकुश या दोघांनी प्रभू रामचंद्राचा अश्वमेधाचा घोडा पकडला होता. त्यांनी साऱ्यांना हरवून रामाला देखील युद्धाचं आवाहन केलं, कारण ते प्रभू रामचंद्राचे पुत्र होते हे त्या मुलांना माहित नव्हते की प्रभू रामचंद्र आमचा पिता आहे. जेव्हा सीता माता सांगते बाळांनो की प्रभू राम हे तुमचे पिता आहेत म्हणून त्यांच्याशी तुम्ही युद्ध करू नका, तर राम माझा काय म्हणतो ते ऐका. माझ्या भीमान भीमान वाय सोन्यानं भरली ओटी, हे दोघे भाऊ लागले तर गाऊ. आता होत नाही दोघे बुवा, तुम्हाला म्हणत नाही मी, लक्षात सर्व. हे दोघे भाऊ लागले तर गाऊ, म्हणती करा आम्हाला माफ, म्हणती आमच्या समोर ना कुणाची थाप. चार चौघात भरसवेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप. चार चौघात भरसवेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप.
चार चौघात भर सभेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप. चार चौघात भर सभेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप.
हे दोघे भाऊ लागले भाऊ, म्हणती करा आम्हाला माफ, म्हणती आमच्या समोर ना थाप. चार चौघात भरसवेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप. चार चौघात भरसवेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप.
चार चौघात भर सभेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप. चार चौघात भर सभेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप.
वडी पकडला घोडा अश्वमेधाचा,
घोडा अश्वमेधाचा, घोडा अश्वमेधाचा,
धर्म जाणून घेतला गुरु बोधाचा.
घेतला गुरु बोधाचा, घेतला गुरु बोधाचा.
देती आवाहन हे बलवान, नाही करणार म्हणती बाप. देती आवाहन हे बलवान, नाही करणार म्हणती बाप. चार लोकात भरसभेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप. चार लोकात भरसभेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप.
चार चौघात भर सभेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप. चार चौघात भर सभेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप.
आला राजाकडून यज्ञाचा निमंत्रण,
यज्ञाचं निमंत्रण, यज्ञाचं निमंत्रण,
आईने सांगितले स्वीकार आमंत्रण.
स्वीकारते आमंत्रण, स्वीकारते आमंत्रण.
सांगता कहाणी आई गुरुनी, झाला जीवनाचा थरकाप. सांगता कहाणी आई गुरुनी, झाला जीवनाचा थरकाप. चार चौघात हरसवेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप. चार लोकात हरसवेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप.
चार चौघात भर सभेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप. चार चौघात भर सभेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप.
दोघा भावाने गायली मातेची व्यथा,
गायली मातेची व्यथा, गायली मातेची व्यथा,
कवी अविनाश सांगतो राणी गाथा.
सांगतो राणी गाथा, सांगतो रे नीताचा.
सुरेशनाथ एक क्षणात, सुरेशनाथ एक क्षणात, झोप उडाली झोप साऱ्यांची, उडाली झोप साऱ्यांची. चार चौघात भरसभेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप. चार चौघात भरसभेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप.
चार चौघात भर सभेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप. चार चौघात भर सभेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप.
हे दोघे भाऊ लागले तर गाऊ, आणि ती करा मला माफ, आणि ती करा मला माफ. चार चौघात भरसभेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप. चार चौघात भरसभेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप.
चार चौघात भर सभेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप. चार चौघात भर सभेत सांगतो आहे मी तुमचा रे बाप.